I can feel your heart racing.
Hi, hello, नमस्ते. तर मी My dream home या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी माझ्या किचनचं थोडंसं makeover करणार आहे, काही चेंजेस करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सो मला आता किचन आवरायला घेतलं, त्याआधी म्हटलं स्वयंपाकाची तयारी करून घ्यावी आणि सोबतच चहा पण ठेवला. सो आता हे कप जे आहेत, ते ग्लास आहेत तर मला ते खूप आवडतात त्याच्यात चहा वगैरे घ्यायला. सो ते ते घेतलेत मी दोन असे. तर आता हे आहेत साखरपत्तीचे डबे, ते सुद्धा नवीन घेतलेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये चहा प्यायला मला खूप आवडतो, तर मी डेली ह्याच्यातच चहा घेत असते. तर आता मला किचनमध्ये बरेच काही चेंजेस करायचे होते. तर हे जे शेल्फ आहे, रॅक आहे, तर त्याला मला आता हे लावून घ्यायचं आहे, स्टिकर्स लावून घ्यायचे आहेत. कारण न्यूजपेपर मी आधी टाकायचे, पण न्यूजपेपरमुळे काय तर कॉक्रोचेस वगैरे खूप जास्त व्हायला लागले, त्यामुळे म्हटलं आधी चेंज करावं. तर मी मिशोवरतून दोन स्टिकर्स असे ऑर्डर केलेले आहेत. तर आता मी ते लावणार आहे. तर मी कलर दुसरा ऑर्डर केला होता, येलो कलर होता, तर तो काही नाही भेटला, तर दुसराच कलर आला आहे. तर तो पण छान आहे आणि लावल्याच्या नंतर इतकं सुंदर छान दिसत आहे. तर हे अशा पद्धतीचे आहेत दोन. तर दोन रोल एवढ्या रॅकला म्हणजे बस झाले, थोडंसं उरलं त्यातलं. तर हे खूप छान दिसत आहे लावून झाल्याच्या नंतर. तर मी पूर्ण लावत आहे. तर व्हिडिओ थोडा फास्टमध्ये घेतला, कारण पूर्ण जर व्हिडिओ दाखवायला गेला तर एक तासाभराचा व्हिडिओ सहज झाला असता आणि तितका तुम्हालाही पाहायला बोर झाला असता. त्यामुळे म्हटलं होईल तेवढं फास्ट घेतलं, कारण जे मेन पॉईंट आहे तेच तुम्हाला दाखवायचा होता. तर आधी हे पूर्ण एक एक रॅक मी रिकामा करून त्याला क्लीन करून घेऊन स्टिकर्स लावून मगच ते सामान म्हणजे एक वरती शिफ्ट करून खालचं एक एक रिकामं करते. तर हे व्हिडिओ मी 2 दिवसात बनवला आहे, कारण एका एका आधी माप घेतलं, सगळे केलं, मग थोडंसं उशिरानंच म्हणजे संध्याकाळचं मी सुरुवात केली ती. तर हे करून घेतलं, त्याचा माप वगैरे घेतला आणि मग कट करून मग नेक्स्ट डेला मी स्टिक करून घेतले. तर मग स्वयंपाक वगैरे करणं, जेवण करणं आणि त्यानंतर थोडंसं बाहेर जावं लागलं, त्यामुळे त्या दिवशी काय व्हिडिओ पूर्ण करता नाही आला. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी मी 2 दिवसात म्हणजे व्हिडिओ पूर्ण झाला आहे. तर हे सगळं मी त्या ह्याच्यानुसार मेजरमेंट घेऊन कट करून घेते. सेमच लागते व 4 तुकडे लागतात त्यासाठी, तर तेवढे व्यवस्थित मी कट करून घेऊन लावून घेते. तर हे अशा पद्धतीने मी कट केलेत रोल आणि छान दिसत आहे. लावून झाल्याच्या नंतर इतकं सुंदर दिसत आहे. तर थोडंसं लावण्यासाठी परेशानी होते, कारण एकट्याला थोडंसं अवघड जातं, एकाला दोघं सोबत असले तर व्यवस्थित लावण्यात येते. तर थोडंसं गॅप राहिला पलीकडच्या साईडला, कारण लावता लावता थोडं मागे पुढे झालं आणि एकदा चिटकल्याच्या नंतर ते परत निघत नाही, त्यामुळे थोडंसं अवघड जाते. तर हे लावून घेतलं आणि त्यानंतर वरती पूर्ण स्टीलचे डबे मी ठेवून घेते.
I can feel your heart racing, 'cause everybody knows, yeah, everybody knows. And I can feel your body shaking at every single touch. But that's just how it goes. That's just how it goes. Oh, I find it so hard Being addicted to your love. I find it so hard being addicted to your touch. I find it so hard knowing that you are just my drug. And I find it so hard knowing you treated me like a mark. We ain't gotta talk about it, I already know. 'Cause every time we talk about it, you stare at the floor. Give me the stars like I don't already know. You gotta go.
वरच्या साईडला लावलं, वरती सामान ठेवलं आणि खालचं रॅक रिकामं करून घेतला आणि त्यानंतर तो क्लीन करून घेतला आणि मग ते ते मापानुसार कट केलेले आहेत ते स्टिक करून घेतले. तर तिथे थोडं मला परेशानी झाली कारण ते निघत नव्हतं आणि निघल्याच्या नंतर एकमेकाला चिटकलं, त्यामुळे तेवढा भाग असा कट करून घ्यावा लागला. ते थोडंसं परेशानी झाली तिथे, कारण पटकन चिटकत नाही आणि चिटकलं तर ते निघत नाही, त्यामुळे ते थोडंसं अवघडच जाते. तर ते लावून झालं, हे असं थोडंसं पहिला भाग मी लावून घेतला आणि त्यानंतर मग ते हे अशा पद्धतीने लावायचं. कपडा घ्यायचा आपला कुठलाही असं रुमाल वगैरे घेतला तर प्रेस करत जायचं आणि खालचा जो पेपर आहे ते हळूहळू मागे ओढत राहायचं, म्हणजे व्यवस्थित इक्वली बसते, मध्ये असं गोळा वगैरे होत नाही असं, त्यामुळे व्यवस्थित छान बसून जातं. तर थोडासा गॅप राहिला कारण ते थोडा वाकडा वाकडा जात राहिला ते, त्यामुळे थोडंसं परेशानी झाली. तर तेवढं एक हे केलं मी, म्हणजे कैचीनं कट करून व्यवस्थित असं खालच्या साईडला पण थोडंसं घेतलं आहे. तर ते पूर्ण लावलं आणि दिसायलाही छान दिसेल, पण लावताना थोडीशी परेशानी झाली. व्यवस्थित लावावं लागतं, थोडीशी मदत जर कोणाची भेटली ना तर ते व्यवस्थित लावण्यात येते, कारण थोडासा आधार राहतो, वाकडं तिकडं असं कोणत्याही साईडला असं जात नाही, त्यामुळे ते व्यवस्थित लावण्यात येते. तर हे थोडं मला <clears throat> अवघड गेलं लावायला, पण लावून झाल्याच्यानंतर छान दिसलं. थोडासा गॅप राहिला पण ठीक आहे, तो त्या साईडला गॅप असल्यामुळं ते त्याला पर्याय नव्हता काही आता, त्यामुळे ते राहिलं तसंच, पण लावल्याच्या नंतर छान दिसलं. तर एक नवीन लुक आला आहे, छान वाटते किचन. सो आता हे पूर्ण क्लीन करून घेते मी, सगळं व्यवस्थित काढून घेते. आणि जे स्टीलचे डबे आहेत ते आधी प्लास्टिकचे डबे एकदम वरच्या ह्याच्यात होते, पण ते एका सेम ह्याच्यात नाही आहेत, त्यामुळे थोडेसेच असल्यामुळे ते काय खाली एका साईडला व्यवस्थित बसून जातात. म्हणून म्हटलं स्टीलचे डबे वरती ठेवावं आणि प्लास्टिकचे आहेत ते खाली ठेवावं. तर ते पूर्ण काढून घेते, सगळं क्लीन करून घेते आणि लावून घेते. आणि साईडला जे दोन शेल्फ आहेत तिथे पण लावते मी, कारण हे अशा पद्धतीने. तर इथे लावताना हे थोडंसं पूर्ण गोळा झालं, चिटकलं पक्कं, त्यामुळे आहे तसंच त्याला प्रेस करून दिलं, कारण ते निघत नव्हतं, निघायला तर फाटत होतं, त्यामुळे म्हटलं फाटून वाया जाण्यापेक्षा त्याला आहे तसंच लावून टाकायचं. हे व्यवस्थित लागलं छान, वरच्याला थोडंसं केलं परेशान. तर हे सुंदर दिसत आहे आणि थोडासा नवीन लुक येतो, छान वाटतं किचन आपलं. त्यामुळे आपण असं काही चेंजेस वगैरे केले आणि लो बजेटमध्ये असते, याला काही फार जास्त पैसे वगैरे खर्च करावा लागत नाही, कमी पैशात एकदम छान नवीन लुक येतो. तर खालच्या साईडला मी काय नाही लावलं, वरती 4 शेल्फला लावून घेतलं, कारण खाली कसं मोठ्या टाक्या आहेत, त्यामुळे ते ओढल्याने ज्वारी गहू असते त्याच्यात, ते ओढल्याने ते फाटू शकते, त्यामुळे खालच्या साईडला काही नाही लावलं मी. हे अशा पद्धतीने डबे ठेवण्यात येतात खाली आणि वरती आहेत ते स्टीलचे छोटे मोठे सगळे डबे. तर एक कप्पा मी रिकामा ठेवला आहे, त्यामध्ये प्लास्टिकचे डबे जे काही छोटे मोठे डबे आहेत ते सगळे ठेवते. आणि ते हे जे मी कालचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता ते किचन डेकोरेशनसाठी मी काही क्राफ्ट बनवलेले होते, तर ते सुद्धा मी आता किचनमध्ये लावून घेते. त्याच्यामुळे छान असा लुक आला आहे, किचन सुंदर दिसत आहे. आणि हे ह्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केला आहे. हे मोबाईल बॉक्सचा जो शेल्फ आहे तो बनवला आहे. तर माझ्याकडे छान असा छोटासा टी सेट आहे, तर तोसुद्धा आता मी ह्याच्यात ठेवणार आहे. तर ह्यालासुद्धा मास्किंग टेपच्या हेल्पने मी लावून घेणार आहे भिंतीला. <clears throat> तर ते लावल्याच्या नंतर छान आहे आणि भरपूर साऱ्या टेप लावल्यात मी, त्यामुळे ते व्यवस्थित पक्कं बसून जातं. कारण आणि हे सगळं आता मी लावले आणि आता पूर्ण तुम्हाला व्हिडिओ दाखवते की कशा पद्धतीने मी माझं किचन सेट केले. तर हे जे आहे छोटे ग्लास आहेत, दोन बरण्या आहेत, ते सेल्फवरती ठेवलेले आहेत. आणि इथे पण म्हणजे सगळं किचन कटा मी व्यवस्थित छान आवरलं आहे.
I can feel your heart racing, 'cause everybody knows, yeah, everybody knows. And I can feel your body shaking at every single touch. And that's just how it goes. That's just how it goes. Oh, I find it so hard being addicted to your love. I find it so hard being addicted to your touch. I find it so hard knowing that you are just my drug. And I find it so hard knowing you treated me like a mark. We ain't gotta talk about it, I already know. 'Cause every time we talk about it, you stare at the floor. Give me the stars like I don't already know you got.
पूर्ण किचन सेट झाल्याच्या नंतर खूप सुंदर आणि छान दिसते. तर हे रॅक आहे माझ्याकडे भांड्याचं. तर नॉन मॉड्युलर किचन असल्यामुळे फर्निचर वगैरे तर काही नाही आहे, त्यामुळे साधं सिम्पल असं आहे भांड्याचं रॅक आणि ते डबे वगैरे ठेवण्यासाठी ते एक शेल्फ. तर हे मातीची काही भांडे आहेत, तर मी रोजच्या स्वयंपाकासाठी वापरते. छोटे मोठे जे आपल्याला रेग्युलर यूजसाठी भांडे वगैरे लागतात तर ते आहेत. तर हे खालच्या साईडला टाक्या, ज्वारी, गहू, तांदूळ, एक्स्ट्रा जे जास्त सामान आहे ते मोठ्या ह्याच्यात ठेवले. आणि इथे आहे ते खालच्या ह्याच्यात छोटे प्लेट्स आणि बाउल्स आहेत की काचेचे वगैरे ते. आणि वरती इथे काही टिफिन बॉक्स आणि स्टीलचे काही छोटे मोठे डबे, दुधाचे सॉरी तेलाची किटली आणि बाकी प्लास्टिकचे वगैरे एक्स्ट्राचे काही जे काही डबे आहेत तर ते. आणि वरती आहेत ते काही याच्यात पापड आहेत, हे काय म्हणतात त्याला, बोटवे वगैरे असं बरंच काही सामान, पोहे, शेंगदाणे, साखर या सगळ्या वस्तू अशा ठेवलेल्या आहेत, सगळं सामान. आणि या साईडला आहे ते काही ह्याच्यात एक दोन ह्याच्यात पूजेचं सामान आहे आणि इकडे एक्स्ट्राचं जे काय आहे ते ठेवले. सो खूप सुंदर आणि छान दिसत आहे. तर नवीन लुक आला आहे किचनला, थोडासाच चेंजेस, पण एवढ्याच चेंजेसमुळे खूप छान आणि मस्त असा लुक आला आहे किचनला. तर मला खूप आवडलं हे सगळं. आणि त्यानंतर मी जे काही क्राफ्ट बनवले होते ते सुद्धा मी लावले, तर त्याच्यामुळे खूप सुंदर आणि छान दिसत आहे किचन. तर हा आहे टी सेट, सो छोटासा आणि क्यूट आहे. तर हे मला मी खास ह्याच्यासाठीच घेतलेला होता. तर त्याच्यासाठी कुठे ठेवावा असं मला विचार पडला, घेताना घेतला पण नंतर कुठे ठेवावा असं वाटलं मला. पण त्यानंतर मी तो मोबाईल बॉक्सचा जो शेल्फ आहे तो बनवला, तो एकदम परफेक्ट आणि छान झाला आहे त्यासाठी आणि दिसायला खूप सुंदर आणि छान दिसत आहे. आणि हे सुद्धा मी क्राफ्ट बनवलेलं आहे, तर ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी शेअर केला आहे, त्यामुळे हे पाहिलाच असेल तुम्ही. तर हे खूप सुंदर दिसत आहे, छोटे छोटे असे क्यूट छान वाटत आहे. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला खरंच नक्की कमेंट करून सांगा की कुठलं छान वाटलं DIY आणि किचनचा नवीन लुक तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप thank you. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.